नमस्कार, मी पूजा डकरे. आज आपल्यासोबत आहे अपक्ष उमेदवार मल्लिकनाथ गायकवाडजी. तर आज मला इथे असं सांगावंसं वाटतं की अनेक उमेदवार आहे, फक्त आश्वासनं देतात आणि आश्वासनं देऊन पाच वर्षामध्ये त्या आश्वासनाची पूर्ती होत नाही असं आपल्याला दिसतंय. पण मल्लिकनाथजी गायकवाड यांनी आपले जे काही आश्वासनं आहे, जे काही त्यांना काम करायचं आहे, विकास करायचा आहे, ते सर्व त्यांनी मुद्दे जे आहे, जे काही ते विकास करणार आहे, त्या सर्व गोष्टी त्यांनी स्टॅम्प पेपरवरती आपल्याला लिहून दिलेलं आहे. आणि ही एक चांगली सुरुवात आहे. ही मी बोलते की क्रांतीची सुरुवात आहे. हाच विषय घेऊन मी दोन हजार एकोणीसमध्ये प्रेस कॉन्फरन्स घेतल्या. मुंबई मराठी पत्रकार संघाला प्रेस कॉन्फरन्स घेतली होती आणि चार ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स घेऊन आपण हे सांगितलं होतं की आश्वासनं जे आहे ते स्टॅम्प पेपरवरती लिहून द्यावे, कारण उमेदवार बोलतात, लोकांना आश्वासन देतात फक्त मत घेण्यापुरते आणि त्या आश्वासनाची पूर्तता ते करतच नाही. त्याच्यामुळे आज मी एक महाराष्ट्रामध्ये, सर्व महाराष्ट्रामध्ये पहिले असे उमेदवार आहे मल्लिकनाथ गायकवाडजी, ज्यांनी आपले आश्वासनं, शपथपत्र हे एक स्टॅम्प पेपरवरती लिहून दिले. म्हणजे आपलं जनतेची ही हमी आहे की जे काही त्यांनी स्टॅम्प पेपरवरती आपल्याला एक विश्वास दिलेला आहे, विकासाचा विश्वास दिलेला आहे, काम करण्याचा विश्वास दिलेला आहे, ते विश्वास हे नक्कीच पूर्ण करणार. आणि हे नुसतं त्यांनी तोंडी बोलून नाही दाखवलं, तर एका स्टॅम्प पेपरवरती लिहून दिलेलं हे महत्त्वाची गोष्ट आहे. आणि हा विश्वास आपण ठेवून यांना बहुमताने निवडून द्यावं. पनवेल पनवेल इथून हे उभे आहे, यांना बहुमताने निवडून द्यावं. आणि माझा असा विश्वास आहे की हे नक्कीच आपला विकास करतील, मराठी उमेदवार आहे आणि नक्कीच विकासाला हातभार लावतील. तर आपणही यांना एक सपोर्ट, सहकार्य करावं, एवढं बोलतो.
नमस्कार. आत्ताच आपण पूजा डकरे यांचे बाईक बघितली किंवा त्यांची मुलाखत थोडक्यात त्यांनी सांगितलं. अशा पद्धतीनं मला या प्रभागातून अनेक उच्च शिक्षित समाजसेवक, समाजसेविका, निरनिराळ्या क्षेत्रात काम करणारे लोकांचा मला पाठिंबा मिळतो आहे. आणि मी जे दिलेला संकल्पनामा आहे त्यातील प्रत्येक गोष्ट ही शक्य होणारी आहे, अशक्य अशा कुठल्याही गोष्टी नाही आहेत याची खात्री लोकांना पटलेली आहे. आणि मी पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर जे हमी हमीपत्र दिलेलं आहे की मी भ्रष्टाचार करणार नाही, त्याचीसुद्धा लोकांना खूप भुरळ पडलेली आहे. आणि लोक मला फोन करतात, प्रत्यक्षात येऊन भेटतात, सगळे बोलतात. त्यामुळे माझा विषय निश्चित आहे. येणाऱ्या पंधरा तारखे पुन्हा आपल्याला विनंती करतो की येणाऱ्या पंधरा जानेवारी रोजी माझं जे चिन्ह आहे छत्री, त्या छत्रीच्या समोरचं बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करा. मी पुढील पाच वर्ष आपल्यासाठी वेळ द्यायला तयार आहे, एवढंच या क्षणी सांगू इच्छितो. धन्यवाद.